Hello friends, welcome back to VS vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर हे आहे आमच्या घरापुढचं उंबराचं झाड आणि त्यांनी एवढा नाद लावला की उंबराचे भाजी बनव भाजी बनव. पण आज फायनली मम्मी आली आहे आणि ती आज आपल्याला उंबराची भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला मग पाहूयात. तर त्यांनी उंबर आपल्याला तोडून दिलेले आहेत. आता मम्मी कट करून घेते. तर कट करत असताना आपल्याला एका उंबराचे 4 भाग करायचे आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर सगळे उंबर मम्मीने कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. तर उकडताना पाणी घालायचं एक थोडंसं आणि त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि त्यानंतर आपल्याला 10 मिनटं याला उकडून घ्यायचं आहे. तर ते उकडत आहे तोपर्यंत आपण इकडे लसूण खोबरं कुटून घेऊयात. तर खलबत्त्यामध्ये मम्मी आधी खोबरं कुटून घेते आणि त्यानंतर घालते लसूण. तर हे सर्व मस्त बारीक करून घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेते. तर हे सर्व झाल्यानंतर आता आपण पाहणार आहोत की आपले उंबर उकडलेत का नाही. तर हे बघा, एक 10 मिनटं झालेत आणि आपले उंबर थोडेसे आपल्याला नॉर्मली मऊ पाहिजे आहेत. तर तसं झालं की आपण गॅस बंद करून टाकूयात. तर छान प्रकारे आपले उंबर उकडलेले आहेत. आता त्याला आपण साईडला काढून घेऊयात. आणि ते झाल्यानंतर आता इथे आपण पाहणार आहोत मसाले. तर मसाल्यामध्ये इथे घेतले आहे काळं तिखट 2 चमचे, हळदी पावडर थोडंसं, त्यानंतर घेतलं आहे थोडासा मटण मसाला. तर आपल्याला जे मसाले हवे असतील ते घ्यायचे, धने पावडर वगैरे वगैरे जे आपल्याकडं घरी साधे मसाले मिळतात तेवढे घ्यायचे. तर माझ्याकडे जेवढे आहेत तेवढे घेते मी, लाल तिखट वगैरे, गोडा मसाला घेते थोडासा, गरम मसाला घेते आणि चवीप्रमाणे मीठ पण घेते. तर तेच मसाले वगैरे सर्व घेतलेत. आता आपण कढई घेऊया आणि त्यामध्ये घालूया 2 चमचे तेल. तर तेल घातल्यानंतर आता आपल्याला घालायचे आहेत मोहरी. तर मोहरी व्यवस्थित तडतडल्या की त्यानंतर घालायचे जिरे. तर हे सर्व घातल्यानंतर आता घालूया खोबरं लसूण आणि याला आपल्याला थोडंसं ब्राउनिश करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला लगेचच आपले आपण जे मसाले काढून घेतले होते प्लेटमध्ये ते सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक 2 मिनटं हलवून घेऊया आणि त्यानंतर आपण उकडलेले उंबर आहेत ते टाकून घेऊयात. तर उंबर वगैरे टाकल्यानंतर एक 2 मिनटं मंद आचेवर ह्याला फ्राय करून घेऊयात व्यवस्थित आणि वरतून कोथिंबीर घालूयात. तर कोथिंबीर वगैरे घातली आहे, याला एक 2 मिनटं कंटिन्यू हलवत राहायचं कारण खाली लागणार नाही म्हणून.
आणि त्यानंतर आता घालायचा शेंगदाणा कूट. तर शेंगदाणा कूट वगैरे घातलाय, सर्व मसाले वगैरे सगळं व्यवस्थित झालंय. आता फक्त 2 मिनटं याला हलवत राहायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. तर आपली उंबरदोड्याची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.